अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
कष्टाला नवनवीन तंत्रज्ञानाची साथ दिल्यास अल्प क्षेत्रात देखील जास्तीत जास्त उत्पन्न घेता येऊ शकते, असा यशस्वी प्रयोग शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी येथील शेतकरी महादेव पाटील यांनी करून दाखविले. महादेव पाटील यांनी आपल्या मध्यम प्रतीच्या 30 गुंठे क्षेत्रात 21 बाय 32 नामधारी जातीची मिरची पिकाची आधुनिक पद्धतीने लागवड केली असून पिकाच्या उत्पन्नातून लाखो रुपयांचे आर्थिक उत्पन्न त्यांना प्राप्त झाले आहे. 1.5 महिन्यांच्या कालावधीत मिरचीच्या पहिल्या 3 तोड्यांमध्ये 1.5 लाख रुपयाचे उत्पन्न त्यांनी मिळवले, तर पीक समाप्तीपर्यंत बाजारभावात चढ उतार जरी झाला तरी सुद्धा 5 लाख रुपयांचे उत्पन्न त्यांनी मिळवले आहे. यावेळी बोलताना महादेव पाटील म्हणाले,
मी महादेव भीमराव पाटील, सैनिक टाकळीचा रहिवासी असून मी माझ्या 30 गुंठे क्षेत्रात रानात मिरची लागण करण्याचा निर्णय घेतला. 15 मार्चला मिरची लागण केली. नामधारी 2132 जात आहे आणि मला पहिल्यांदा काहीच माहीत नव्हतं, म्हणजे कसं मल्चिंग हातरायचं किंवा कसं काय हे करायचं, ठिबक हे करायचं. तरीसुद्धा मी यात कमीत कमी 5-5.5 लाखाच्या पुढं नफा मिळवला यात. आणि मला मिरचीनं पहिल्यांदाच करायला हे भाजीपाला आणि यात मला भरघोस उत्पन्न दिलं आहे. आणि शेतकऱ्यांनी, तरुण पिढीनं शेतीकडे वळून शासकीय ह्याच्यात कुठं गुंतून न राहण्यापेक्षा ह्यात शेतीत राहून पैसा मिळवणे हे मला चांगलं वाटते.
पारंपरिक ऊस उत्पादन घेत असताना अपेक्षित नफा मिळत नाही म्हणून भाजीपाला यासारखी कमी कालावधीत उत्पादन देणारी पिके घेतल्यास शेती व्यवसाय नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. यासाठी कष्ट व जिद्द चिकाटीची आवश्यकता आहे, असंही महादेव पाटील म्हणाले. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद पाटील, शिरोळ.